संजय राठोड यांची मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर बंजारा समाजाकडून जल्लोष. आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद मिळावं म्हणून काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं अनवाणी पदयात्रा काढण्यात आली होती. त्या पदयात्रेला यश मिळालं. आज संजय राठोड यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे. त्यामुळे बंजारा समाजाच्या वतीनं क्रांती चौकामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं पारंपरिक नृत्य करत पेढे वाटून फटाके फोडत जल्लोष साजरा केला आहे.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी बंजारा समाजामध्ये आज जल्लोष होत आहे. याचं कारण असं आहे, बंजारा समाजाचे जे खरे बंजारा समाजाचे काम करणारे जे मंत्री होते संजय राठोड, यांनी आज नंगारा भवनीचं 750 कोटी रुपये यांनी मंजूर करून दिले. आणि महाराष्ट्रामध्ये खरं सांगितलं तर आज आम्ही होळी जे आज पारंपरिक जे सण साजरा करतो ती होळी मानली जाते. त्या होळी आज आम्ही त्या नृत्य केलं, त्या होळीचं नृत्य करून आम्ही आज होळीच आहे असे आमच्या यांनी आम्ही असं वाटतंय की आज महाराष्ट्रभर आमची होळी आहे असं आम्ही आज पारंपरिक पद्धतीने होळी साजरा केली. आणि मी राष्ट्रीय बंजारा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रभर जल्लोष माझ्या संघटनेच्या वतीने जल्लोष चालू आहे आणि याच्यानंतर पुरा महाराष्ट्रभर जल्लोष होणार. आणि आज संजय राठोड हे आमच्यासाठी ज्यांना आज मंत्री बनवलेले आहे, तसे इंद्रनील नाईक हे सुद्धा मंत्री झाले. समाजामध्ये फार मोठा आनंद उत्साह होत आहे आणि जल्लोष साजरा करत आहोत.
संजू भाऊ राठोड तुम आगे बढ़ो.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.